बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. जीवन जगताना आपल्या छंदाचे अभिरुचीत रूपांतर आपल्या करिअरमध्ये करण्यासाठी लक्षवेधी असणे गरजेचे आहे. नोकरीपेक्षा व्यवसायाकडे कल असला पाहिजे. यशस्वी उद्योजक होण्यासाठी पूर्वतयारी केली पाहिजे. त्यासाठी पूर्वनियोजन व्यवस्थित व अंमलबजावणीसाठी ध्येय निश्चित असावे. त्यात कॉन्फिडन्स, नियमितपणा असेल तर यश तुमच्या हाती राहील. चला युवकांनो, व्यवसायाकडे वळूया, यातून घडवूया समृद्ध भारत, असे प्रबोधन दुबई स्थित उद्योजक व प्रकाश जैन व जीविका जैन यांनी पिंपळनेर येथील कर्मवीर आ.मा.पाटील विद्यालयात विद्यार्थ्यांशी बोलताना केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन बाळासाहेब शिंदे हे होते, तर व्यासपीठावर स्कूल कमिटीचे चेअरमन सुभाष जैन, प्राचार्य PH Patil, प्राचार्य HK Chaure, Anil Jain, सौ ममता जैन, जैनम जैन, जीविका जैन उपस्थित होते. हे लहान उद्योजक मूळ वडनेर खाकुर्डी, तालुका मालेगाव या छोट्या गावातील असून त्यांचे वडील धीरज जैन हे सॉफ्टवेअर इंजिनियर दुबईला होते. त्यांनी येथे युनोव्हेंट्स सॉफ्टवेअर कंपनी टाकली आहे. त्या कंपनीचे हे लहान उद्योजक म्हणून काम सांभाळतात. 200 इंजिनियर त्यांच्या हाताखाली सध्या काम करत आहेत. त्यांनी दुबई बरोबर आपल्या देशातही गावागावात जाऊन विद्यार्थ्यांना उद्योजक इव्हेंट करून व्यवसायाचे धडे देत आहेत. त्यांचा भारतात सध्या 50 दिवसाचा टूर असून 120 इव्हेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देत आहेत. पिंपळनेर येथील कर्मवीर आ.मा.पाटील विद्यालयात त्यांनी मार्गदर्शन करताना नोकरीच्या मागे न धावता चला व्यवसायाकडे वळूया यावर उद्योजक मार्गदर्शन केले. अतिशय लहान वयात हे मुलं आई वडिलांचा व्यवसाय दुबईला सांभाळत आहेत. यावेळी त्यांची आई सौ ममता धीरज जैन त्यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे चेअरमन बाळासाहेब शिंदे यांनी या बालकांचा सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. रात्री पिंपळनेर शहरातील तरुणांसाठी गोगळ भवन येथेही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ वैशाली दिनेश जैन यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक BS Kothawade यांनी केले.
नासिक जिले में ग्राम देहात जो है वडनेर खाकुर्डी, वहीं से उन्होंने, उनके पिताजी वहां के रहने वाले हैं. अगर मालेगांव के पंचकृषि में आप जानना चाहते हैं और किसी से भी आप पूछेंगे तो दुग्गड़ परिवार, कांतीलाल जी दुग्गड़ परिवार, बड़े अदब से उनका नाम लिया जाता है.
पण पॉइंट दिसले ना, त्यांनी वेगवेगळ्या वेगवेगळ्या बुक मधून वाचून हे पॉइंट्स काढले. आणि नक्कीच मी सांगेल, जे पॉइंट तुम्हाला लक्षात आले असतील, मी असं म्हणत नाही सगळे पॉइंट तुमच्या लाईफमध्ये यायला पाहिजे, पण जे पण पॉइंट तुम्हाला वाटले असतील ते पॉइंट तुम्ही घरी जाऊन ऑनलाईन मोबाईलचा वापर फालतू गोष्टीत करण्यापेक्षा ह्या गोष्टी सर्चिंग मध्ये टाका.
ओके, समजलं? तो दुसरा आहे तो बोलेल. ओके, आता दुसरा शेअर करेल किंवा जे बाकीचे असतील ते शेअर करेल. 1 मिनिट द्या. 1, 2, 3 स्टार्ट.
आपलं एवढ्या कमी वयामध्ये नाव लौकिक केलेलं आहे. त्यांनी तिथं देखील एवढे इव्हेंट घेतले. शिवाय आपल्या भारत देशाचा विचार केला, कारण की ते मूळ भारत देशाचे, महाराष्ट्रातील मालेगावाचे. तर त्यांनी तो विचार केला की आपण फक्त दुबईला नाही हुशार करायचंय, या देशातल्या नागरिकांना नाही हुशार करायचंय, तर आपल्याला आपल्या भारत देशालाही हुशार करायचं आहे. त्याच्यासाठी त्यांनी 50 दिवसांचा भारताचा हा टूर तयार केला. त्याच्यामध्ये त्यांनी 120 असे मिशन म्हणून हे इव्हेंट ते सादर करणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या इव्हेंटमध्ये त्यांना एकच सांगायचं आहे की जे काही तुम्ही करू शकता ते मन लावून करा. मना
हो तो ही जिंदा हो तुम, which means when your heart is restless with ambition, that is when you're truly alive. मुझे लगता है कि हम सब यहाँ इसलिए हैं because we all are on our own unique paths to success. Success में नहीं है, it's about utilizing our blessings to make a positive impact. For me, living in Dubai offers comfort and opportunities, but deep down, like the restlessness in this line, my heart is eager to learn, explore and accomplish many things. आप सभी कभी वो बेताबिया फील करते हैं, right? Right? Energy low के over me and took control over time. Taking control over my schedule transformed me into an entrepreneur at just 9 years old. Surprising, isn't it? Surprising, isn't it? From balancing school studies, a YouTube channel, and co-founding 1XL with my family. It's been a thrilling journey and I have learned some valuable tips that have helped me navigate this journey and can help you too. दोस्तों, जैसे मैम ने आप सबको बताया, हम आए इंडिया में एक 50 डे मिशन पे हमारे दोस्तों को मदद करने के लिए, बट उसके लिए आप हमारे दोस्त बनना चाहते हो?
Yes.
नहीं बनना चाहते हो?
Yes.
हैं?
रिसर्च किया, पेरेंट्स के साथ डिस्कशन किया, उनका सपोर्ट मिला एंड उनका परमिशन मिला, जो अमेजिंग था. And I started my very own YouTube channel जब मैं सिर्फ 6 साल का था with my 3-year old sister Jivika.
हम पहले तो टॉय अनबॉक्सिंग ही पोस्ट करते थे. टॉय अनबॉक्सिंग मतलब क्या? खिलौना आया, खोला, खेला, खत्म. कि वीडियो बंद होने के बाद भी कंटिन्यूअसली खेल रहे थे. तो हमने क्या किया था, मेरा टेक्नोलॉजी का पैशन और जीविका का खेलने का पैशन कर दिया कंबाइन, और क्या शुरू हुआ? जे जे फन टाइम. क्या शुरू हुआ? सो आप सबको कौन सा हॉबी होगा, राइट? तो हाथ ऊपर करके मेरे साथ शेयर करो, क्या है आपका हॉबी? आपका हॉबी है क्या? Experiment kits, magical science workshop, vision boards and बहुत सारे अलग अलग चीजें, ताकि हम यंग माइंड्स एंड प्रोफेशनल्स दोनों को मदद कर सके. मेरी कहानी अभी तक मैंने आपको सब बोला, शेयर करने के लिए मुझे इंडिया बुलाया गया, वर्कशॉप, स्कूल्स, कॉलेजेस में. तो इन इवेंट्स में मैंने कभी कभी साइंस एक्सपेरिमेंट वर्कशॉप्स भी किए थे, चाहे कभी कभी स्कूल्स होते थे तो मैंने मैजिकल साइंस बाय 1XL, एक ऐसा प्रोग्राम जहां हम साइंस के कॉन्सेप्ट आसान तरीके से समझना ये सीख देते हैं. तो हमने ऐसे भी वर्कशॉप्स कंडक्ट किए. और आपको पता है ये दोनों वर्कशॉप्स में सबसे कूल बात क्या थी? जो लोग उधर होते थे वो हमसे अक्सर पूछते थे कि हमारा खुद का यूट्यूब चैनल कैसे शुरू करना, हमें ये प्रॉब्लम आ रहा है कैसे सॉल्व करना, हमें ये करना है, चैनल ग्रो करना है कैसे करना, आपने इतने जल्द कैसे किया, आपने 1 लाख से ज्यादा सब्सक्राइबर कैसे पाए, कैसे? तो इसलिए मैंने शुरुआत की YCG का, your content गुरु, एक ऐसा प्लेटफॉर्म जहां हम कंटेंट क्रिएटर्स को मदद करते हैं, जो पिटफॉल्स, बम्प्स होते हैं उनको लारे पीछे पुश करते हैं, उसको आगे नहीं जाने देते, उसको अवॉइड करने में मदद करते हैं. हमारे कस्टमर्स को हम गाइड करते हैं through scripting, writing, editing, ideas, posting, SEO, ऐसे अलग अलग चीजों हम उनको हेल्प करते हैं ताकि हम उनका पूरा सोशल मीडिया चैनल मैनेज कर सके, चाहे वो प्रोफेशनल्स हो या पर्सनल अकाउंट्स हो, हम दोनों मैनेज करते हैं. So dream big and hustle hard because
pen पण दिला जात आहे.
यानंतर जीविकाचा सन्मान होत आहे. शाल चिन्ह देऊन यथोचित सन्मान होत आहे. त्यानंतर पुनश्च साऱ्यांचे मनापासून धन्यवाद. आपण आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झाला, आम्हाला मार्गदर्शित केलं आणि विशेष करून आजपासून आम्ही सारेजण या.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.